ही मी आपली बी चूक समजतोय. मग त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्यांना भरवलं, कारखाना चालवायला घेतला होता. आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, हे दोघं तिथं होते. आमचं खंडोबाचे देवालय आहे ह्याला सोलापूरजवळ, तिथल्या पुजारीने मला आमचं दैवत खंडोबाच आहे, दर्शन घेऊन जात जात असता ते समोरून ताफा आज शिरला. म्हणून कोण आलं असं असं हे बोल. मग मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायची, विरोधी पक्षाची का असताना मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचो. म्हणलं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहात आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केलात, बदनाम केलात, याचं दुःख आम्हाला, ते तुम्ही कधीतरी ते फेडावं लागेल.